नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज आम्ही आता घरातले सर्व काम आवरून जेवण तेन करून आता हार बनवाय बसणार आहे आणि हार बनवाय बसायची तयारी चालू आहे. कालपासून आम्ही हार बनवाय घेतलेले आहेत. काल आम्ही 90 हार बनवलेले आहेत आणि ही कालचीच फुले राहिलेली आहेत आणि आज आम्हाला 100-150 हार बनवायचे आहेत. आणि आमच्या दोघी जणींचं आता चालू झालेलं आहे हार बनवायचं काम. ताई साहित्य आणून वतायला लागलेले आहेत, आम्हाला जे जे लागते ते. मग इथं पिवळे झेंडू आहे.
हे बॉल वापरायचे आहेत हारामध्ये.
हार बनवल्यानंतर तुम्हाला नंतर दाखवलेच जातील हार आमचे. हा साधा दोरा आहे आणि हा पाण्यात टाकून ठेवायचा, कारण पाण्यात टाकल्यामुळे हा दोरा तुटत नाही आणि हार पण
ओवायला छान येतात. फुलं खराब होऊ नयेत म्हणून हा दोरा भिजवायचा असतो.
तुम्हाला आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की आम्ही हे हार कोकणात पाठवतोय. कोकणात म्हणजे वैभववाडीपासून ते कुडाळपर्यंत हे हार आमचे जातात. आणि सकाळी आमचे मिस्टर आणि भाऊ रोज सकाळी 6:30 वाजता कोल्हापूर मार्केटला जातात आणि तिथूनच सगळी फुलांची खरेदी करतात. वेगवेगळ्या प्रकारची फुले, गुच्छ वगैरे किंवा जरबेरा, निशिगंध, हे जेवढी फुले कोकणात लागतात तेवढी सगळी खरेदी करून 8-8:30पर्यंत इथे आमच्या गावात येतात आणि तिथे सगळी पार्सल भरून ही कोकणात पाठवली जातात सकाळी फुले. आणि त्यांना हार पण आता गणपतीसाठी हवे आहेत. त्यांनी असे 10-12 पार्ट्या आहेत, त्या प्रत्येकाने सांगितलेत आम्हाला 200-200 हार पाहिजेत म्हणून, पण आम्ही दोघीजणी हार बनवतो, त्यामुळे आम्हाला काही एवढे हार जमणार नाहीत. जेवढे आम्हाला जमतील तेवढेच आम्ही बनवून देणार आहोत. आणि कालपासून आम्ही ही सुरुवात केलेली आहे. काल दुपारपासून आम्ही दोघीजणींनी 90 हार बनवले होते संध्याकाळपर्यंत. आणि आज सकाळी 10 वाजताच आम्ही सुरुवात केलेली आहे. सकाळी सगळी घरातली कामं आवरून 10ला तरी आम्ही ही सुरुवात केलेली आहे. आज आम्ही 150 ते 200 हार बनवण्याचं ठरवलेलं आहे. कोकणात आमच्या फुलं घेणाऱ्या 10 ते 12 पार्ट्या आहेत, पण आम्ही सर्वांना काही फुलं पाठवणार नाही आहे.
सॉरी, हार म्हणायचं होतं मला. फुलं काही सर्वांनाच पाठवावी लागतात. आणि आमची कालची रात्रीची राहिलेली फुलं संपलेली आहेत आणि ही दुसरी फुलं आलेली आहेत ताजी. अगदी जास्तच गरज आहे त्यांनाच आम्ही हे हार देतो. म्हणजे ज्यांच्या घरी कोणी बनवायला हा नाही आहे त्यांना आम्ही हे हार देतो. आणि ज्यांच्या घरी लोकं आहेत बनवाय ते स्वतःच बनवतात, त्यांना काय आम्ही देत नाही. आणि हे आता दुपारची वेळ आहे, शाळेतून मुलं आलेली आहेत आमची आणि मस्ती करायला चालू झालेली आहे त्यांची. आणि आमचं आता हाराकडे लक्ष लागत नाही आहे.
सकाळी सगळी घरातली कामं आवरल्यानंतर आम्ही हार बनवायला बसलेलो होतो आणि दुपारपर्यंत आम्ही हे एकसारख असं एका जागेवरती बसल्यामुळे आमची कंबर दुखायला चालू झाली होती. त्यामुळे आम्ही थोडा वेळ मुलांच्याबरोबर वेळ घालवला, त्यांचा अभ्यास बघितला काय करायचं आहे काय नाही. आणि संध्याकाळपर्यंत आमचे 100 हार झाले होते बनवून. आणि आम्ही दोघी जावांनी ठरवलं होतं की आज एका दिवसात 150 ते 200 हार बनवायचे, पण संध्याकाळपर्यंत 100 झालेत. आणि तिथून पुढे आम्ही रात्री 10पर्यंत जेवण झाल्यानंतर 10पर्यंत आम्ही 50 हार केलेत. म्हणजे 150 हार एकूण आम्ही बनवलेत, पण 200 काय बनवता आले नाहीत. पण दुसऱ्या दिवशीचं टार्गेट आमचं 200चं आहे. हे आमचं काम रेग्युलर आता हेच काम चालू असणार आहे. दिवसभर आम्ही 150 हार बनवलेत, त्यातले 70 हार यांनी रात्रीच 10 वाजता पार्सलला टाकलेत. या पद्धतीने आम्ही 150 हार बनवलेत. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला, आमची काम करण्याची पद्धत कशी वाटली? आम्ही या हार बनवण्यामध्ये काही प्रोफेशनल नाही, पण आम्ही हे ट्राय केले. हारांचा एकामेकात गुंता होऊ नये म्हणून 10-10 हाराचा आपण असा गट्ट्या बांधून ठेवायचा आहे, म्हणजे एकामेकात हार गुंतत नाही आणि आपल्याला घ्यायला पण सोपं जातं आणि मोजायला पण सोपं जातं. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.